राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या श्री सिद्धिविनायक मंदिरात गणेश जयंती उत्सव साजरा झाला. अजित पाटील यांच्या हस्ते श्री गणरायाला अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. गणेश जप, अथर्व पठण आणि गणेश जन्मकाळ सोहळा उत्साहात संपन्न झाला. तुरंबे इथल्या सिद्धिविनायक मंदिरात गणेश जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. गणेश मूर्तीला अजित पाटील यांच्या हस्ते अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुलं झालं. गणेश जप, अथर्व पठण, भजन आणि जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या निमित्त पंचक्रोशीतील भाविकांनी आणि महिलांनी गर्दी केली होती. नेहा किल्लेदार यांनी मंदिराच्या गाभाऱ्याची सजावट केली होती. श्री गणरायाला 56 प्रकारचे आणि 56 भोगाचा नैवेद्य दाखवण्यात आला. पाळणा गीत, भजन, कीर्तन, नामस्मरण, जप असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. सिद्धिविनायक देवालयाचे अध्यक्ष रघुनाथ पोवार, राजाराम वारके, रघुनाथ बलुगडे, जितेंद्र किल्लेदार, संभाजी राऊत, दिलीप वारके, संदीप पाटील, अरुण पलंगे, भीमराव पोवार, राजेंद्र चौगुले बेळंकी यांच्यासह भाविक या सोहळ्यात मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.